नमस्कार STC family. चला सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीवर तुम्ही जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मीत आणि मायाचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झालेला प्रवास आता फायनली त्यांच्या विधिवत लग्नापर्यंत येऊन पोहोचला आहे. मीत आणि मायाचं ग्रँड मॅरेज होणार यात तर तसूभरही शंका नाही, पण ग्रँड मॅरेजपर्यंतचा प्रवास सुरळीत पार पडला पाहिजे आणि काही विघ्न यायला नकोत म्हणजे झालं. आणि आता काय आणि कसं कसं होणार यासाठी पुढील भाग नक्की ऐका. या लव्ह स्टोरीचे पुढचे एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या जिव्हाळ्याच्या लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 114वा भाग. मीत मायाने घातली भूमिकाची समजूत. महत्त्वाचं म्हणजे वेळच्या वेळी तपासण्या करणं गरजेचं आहे. तुम्ही त्यांच्या आरोग्याबद्दल जागरूक राहिलात तर पुढील समस्या सहज टाळू शकता. डॉक्टर रमणनी पुढे भर दिला. आम्ही नक्कीच काळजी घेऊ डॉक्टर. भूमिकाच्या तब्येतीत सुधारणा होण्यासाठी काहीही करायला तयार आहोत. मीत आणि माया दोघंही डॉक्टरांचा ऐकून अधिक जबाबदार बनण्याचा निश्चय करत म्हणाले. डॉक्टरांचा ऐकून माया जरा शांत झाली, पण तिच्या मनात प्रश्न होताच. भूमिका का स्वतःची काळजी घेत नव्हती? ती असं वागण्यामागचं कारण काय होतं? आता माया ठरवून बसली होती की भूमिकाशी मोकळेपणाने बोलून तिला नेमकं काय होतंय ते जाणून घ्यायचं आणि तिच्या तब्येतीकडे पूर्ण लक्ष द्यायचं. सर्व ठीक होईल माया, आपण भूमिकाला यातून नक्की बाहेर काढू. मीतने मायाला जवळ घेतलं आणि म्हणाला. भूमिकाच्या तब्येतीच्या गोष्टीने माया आणि मीत दोघांनाही धक्का दिला, पण याच क्षणी त्यांना भूमिकासाठी आणखी जबाबदार बनवलं. त्यांनी ठरवलं, आता भूमिकाला आधार देणं आणि तिची तब्येत सुधारणं हे त्यांच्या प्राधान्यक्रमावर असेल.
डॉक्टरांना विचारून मीत आणि माया भूमिकाला भेटण्यासाठी ICUमध्ये जाण्यासाठी निघाले. ICUचा प्रवेशद्वार उघडताच त्यांच्या नजरेसमोर येणाऱ्या दृश्याने त्यांना अस्वस्थ वाटलं. ICUमध्ये ठिकठिकाणी मॉनिटर्स लागले होते. त्यावर वेगवेगळे आरोग्य निर्देशांक दिसत होते. हृदयाची गती, ऑक्सिजन लेवल आणि रक्तदाब. पांढऱ्या प्रकाशाच्या निळसर छायेत वातावरण अधिक गंभीर दिसत होतं. ICUमधील शांत वातावरणात वेगवेगळ्या मॉनिटर्सचा बीप बीप आवाज ऐकू येत होता. एका बाजूला नर्स काहीतरी रीडिंग घेत होती आणि दुसरी नर्स काहीतरी काम करत होती, औषधं तपासत होती. भूमिकाच्या बेड शेजारी ठेवलेल्या छोट्या टेबलावर औषधांच्या बाटल्या आणि एक ग्लास पाणी होतं. मीत आणि मायाला ICUमध्ये आलेलं पाहून दोन्ही नर्स ICUच्या बाहेर गेल्या. भूमिका बेडवर शांतपणे झोपलेली होती. तिच्या हाताला सलाईन लागले होते आणि तिच्या श्वासाची गती मोजणाऱ्या यंत्राशी ती जोडलेली होती. तिच्या चेहऱ्यावरून ती खूप थकलेली वाटत होती. भूमिकाला त्या अवस्थेमध्ये पाहून मायाच्या डोळ्यात अश्रू आले. भूमिकाला अशा अवस्थेत पाहणं तिच्यासाठी खूपच वेदनादायक होतं. हॉस्पिटल, तिथली ट्रीटमेंट आणि तिथलं वातावरण मायासाठी नेहमीच अस्वस्थ करणारं होतं. आजोबा देखील जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तेव्हा जेव्हा कधी ती त्यांना भेटायला जात असत तेव्हा नेहमी देवाकडे हीच प्रार्थना करत की ते लवकरात लवकर बरे व्हावे आणि त्यांनी लवकर घरी यावं. मीत आणि माया भूमिकाच्या बेडजवळ गेले. त्यांच्याकडे पाहून भूमिकाने डोळे अर्धवट उघडले आणि स्मितहास्य करायचा प्रयत्न केला. कसं वाटत आहे तुला आता? डॉक्टर म्हणाले की तू रिकवर होत आहेस आणि तू काल तुझ्या डॉक्टरांकडे गेली होतीस, मीतने विचारलं. ठीक आहे आता, थोडीशी भोवळ आली आणि पडले, भूमिकाने हळू आवाजात सांगायचा प्रयत्न केला.
भूमिका, तुला इतका त्रास होत होता तरी तू आम्हाला का नाही सांगितलं? आम्ही सोबत होतो ना. काहीही झालं असतं तरी आम्ही मदतीला आलो असतो. आम्ही इतके परके आहोत का तुझ्यासाठी की तुला त्रास होत होता हे तुला सांगावंसं वाटलं नाही? माया थोड्या कठोर स्वरात म्हणाली. मायाचं रागावणं आणि काळजी व्यक्त करणं साहजिक होतं. आणि भूमिका, जर तू आजारी होतीस तर कामावर कशासाठी गेलीस? तुला माहीत आहे ना तुझ्या आरोग्याची आम्हाला किती काळजी आहे? मीतनेही गंभीर आवाजात विचारलं. भूमिकाने अर्धवट उघडलेले डोळे पूर्ण उघडले आणि थकलेल्या स्वरात म्हणाली, मीत आणि माया, मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता. मला वाटलं हा किरकोळ त्रास आहे. कामही महत्त्वाचं होतं म्हणून मी सांगितलं नाही, भूमिका म्हणाली. माया तिच्या जवळ जाऊन बसली. तिच्या डोळ्यात राग आणि काळजी दोन्ही दिसत होतं. भूमिका, काम नंतरही करता येईल, पण तुझं आरोग्य पुन्हा मिळवणं इतकं सोपं नाही. तुझं शरीर तुला इशारे देत होतं आणि तू ते दुर्लक्ष करत राहिलीस. असं कसं चालेल? माया बोलू लागली. आणि तू आम्हाला तुझी परिस्थिती का नाही सांगितली? आम्ही आहोत ना तुझ्यासाठी, मग अशी एकटी तडजोड का करतेस? ती क्षणभर थांबली आणि मृदू आवाजात पुढे म्हणाली. मायाने भूमिकाला हळूच मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. आता तू माझा ऐकशील आणि स्वतःच्या आरोग्याला सर्वोच्च प्राधान्य देशील. आपल्याला सोबत मिळून खूप काही मिळवायचं आहे, पण त्यासाठी तुझं तंदुरुस्त असणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, माया बोलली. भूमिका, तू आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेस. तुला असं त्रासात पाहणं आमच्यासाठी खूप कठीण आहे. यापुढे काहीही झालं तरी आम्हाला सांगशील हे प्रॉमिस कर. तू राजाध्यक्ष कुटुंबाचा भाग आहेस आणि तुझी काळजी घेणं ही आमची जबाबदारी आहे. मीत भूमिकाच्या बेड शेजारी उभा राहिला आणि म्हणाला.
भूमिकाने दोघांकडे पाहत थोडं हसण्याचा प्रयत्न केला. भूमिकाला जाणीव होती की मीत आणि मायाचं लग्न ठरल्यामुळे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. त्यांच्या लग्नामुळे फक्त मीत आणि मायाच नव्हे तर घरातील प्रत्येकजण, दादू, रोझी, स्टाफ आनंदी होता. सुजय आणि लीशा देखील किती खुश होते. भूमिकालाही हे बघून खूप समाधान वाटत होतं, पण तिच्या प्रकृतीने साथ दिली नाही. तिच्या डोळ्यात आनंद होता, पण तो दिसूनही ती आतून त्रस्त होती. काल जेव्हा ती कोणालाही न सांगता रुग्णालयात गेली होती तेव्हा तिच्या मनात हा विचार होता की तिने कोणाच्याही आनंदात अडथळा आणू नये. मीत आणि मायाला तिची काळजी असल्याचं तिला माहीत होतं, पण भूमिकाला वाटत होतं की तिच्या आजारपणामुळे घरचं आनंदी वातावरण उदास होऊ नये. तिने तिच्या सध्याच्या कंडिशनबद्दल त्यांना काही सांगितलं नाही. यामुळे दोघे तिच्यावर चिडणार आणि तिला रागवणार हे साहजिक आहे याची तिला कल्पना होती. मीत, माया, तुमचं लग्न ठरलंय आणि सगळं इतकं सुंदर आणि सुरळीत चाललंय. कितीतरी वर्षांनंतर मी आजोबांना आणि मीतला इतकं आनंदी पाहत आहे. म्हणून मी माझ्या प्रकृतीमुळे तुमच्या आनंदात अडथळा आणायचा नाही असं ठरवलं होतं. त्यामुळेच मी काल हॉस्पिटलला कोणालाही न सांगता गेले होते, भूमिका म्हणाली. मायाच्या डोळ्यात अश्रू आले. भूमिका, तुला माहीत आहे का तुझं असं त्रास सहन करणं आमच्यासाठी किती त्रासदायक आहे. तूच जर बरी नसशील तर आम्हाला कसा आनंद होणार, माया बोलली. भूमिका, तू आमच्या कुटुंबाचा आधार आहेस. तू आम्हाला सगळ्या गोष्टींसाठी मदत करतेस. मग आम्ही तुझी काळजी घ्यायला नको का? तुझ्या उपचारांसाठी कोणतीही मदत लागली तर ती मिळवण्यासाठी मी सगळं करीन. तू फक्त सांग. मी तिच्या आणखी जवळ जाऊन म्हणाला.
मीत, तू आणि आजोबांनी आधीच माझ्यासाठी खूप काही केलंय. मला पाहिजे तेव्हा मागेल तितके पैसे दिले, मला शिक्षणासाठी मदत केली, आयुष्यात स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत केली आणि मी तुमच्यासोबत असं वागले असून देखील मायानी मला तिच्यासोबत रेस्टॉरंट बिझनेसमध्ये काम करायची संधी दिली. तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी इतकं काही केलं आहे की मी तुमच्यावर अधिक ओझं टाकू शकत नाही. भूमिका बोलत होती. तिला गहिवरून आलं. ती मीत आणि आजोबांसोबत आजपर्यंत कशी वागली होती हे तिला परत एकदा आठवलं आणि तिला स्वतःचा राग येऊ लागला. भूमिका, हे काही ओझं नाही. तुझं आरोग्य माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण एकाच कुटुंबाचा भाग आहोत आणि कुटुंबाची जबाबदारी असते की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये एकमेकांच्या सोबत उभं राहतात. मीत थोडा गंभीर झाला आणि म्हणाला, मी सगळं समजते मीत, पण मला वाटतं प्रत्येक माणसाला स्वतःच्या समस्या स्वतः सोडवायची ताकद असायला हवी. मी तुम्हाला कायम मदतीसाठी बोलावते, पण यावेळी मला स्वतःला सिद्ध करायचं होतं. भूमिका पुढे बोलली. भूमिका, स्वतःला सिद्ध करायला तू कधीही वेळ मिळवू शकशील, पण त्यासाठी आरोग्याचं नुकसान करायचं नाही. तुझी काळजी घेणं हे आमचं तुझ्यावरचं प्रेम आहे असं समज, आम्ही केलेली मदत नाही. माया लगेच म्हणाली, भूतकाळामध्ये जे झालं ते झालं, ते विसरून जायचं. तुला वाटत असेल की मी तुला खूप काही दिलंय, पण खऱ्या अर्थाने तू देखील आपल्या कुटुंबामध्ये मोठं योगदान दिलं आहेस. माया आपल्या घरात नवखी असताना तू तिच्या मैत्रिणीसारखी तिच्यासोबत राहिलीस. आम्ही सिंगापूरला गेल्यानंतर दादूंची तू किती काळजी घेतलीस ते त्यांनी मला सांगितलं होतं. आणि आता मायाच्या रेस्टॉरंटच्या स्वप्नासाठीही तू मेहनत करतच आहेस. तुझं आरोग्य बिघडलं तर ते सगळं थांबेल. मीत पुढे म्हणाला. भूमिकाच्या डोळ्यात अश्रू आले.
मीत आणि माया, मी तुमचं प्रेम आणि समर्थन नेहमीच जाणलंय, पण मला यावेळी स्वतःच्या मर्यादा ओळखायच्या आहेत. तुमच्यावर अधिक ताण टाकायचा नाहीये, भूमिका म्हणाली. भूमिका, तू मीतची एकुलती एक बहीण आहेस. तुझा त्रास आम्हाला शांतपणे बघता येणार नाही. जर तुला काही त्रास होत असेल तर आम्ही दोघंही तुझ्या सोबत आहोत. तुझं आरोग्य बिघडलं तर आम्हाला आनंद नाही मिळणार, माया ठामपणे भूमिकाला म्हणाली. मायाने तिला मिठी मारली आणि हळुवारपणे तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, तुझ्यासाठी आम्ही नेहमीच तुझ्या पाठीशी उभे राहू. आम्हाला तुला एकदम बरी, आनंदी आणि यशस्वी झालेलं बघायचं आहे. भूमिका, मी जेव्हा मीतशी लग्न केलं तेव्हा माझ्याकडे फारसं काही नव्हतं. मी तर पूर्ण संपून गेले होते. पण माझ्या स्वप्नांना पाठिंबा देण्यासाठी माझ्या मागे कोण उभं राहिलं? फक्त मीत. त्याने मला माझ्या स्वप्नांवर विश्वास ठेवायला शिकवलं, मला मार्गदर्शन केलं आणि त्याच्या मदतीमुळेच आज मी माझ्या रेस्टॉरंटचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने काम करते, माया पुढे बोलली. भूमिका एकाग्रतेने ऐकत होती. माया हे बोलताना बघून तिला जाणवलं की मायाचं मीतवर किती प्रेम आहे आणि मीतने तिच्या आयुष्यात किती मोठं योगदान दिलं आहे. मीत हा असा माणूस आहे जो कधीच कोणाकडून काही अपेक्षा करत नाही. तो नेहमीच दुसऱ्यांना मदत करण्यात आनंद मानतो. तो इतरांना त्यांच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी आधार देतो. मीतसारखा माणूस भाऊ असणं हे किती मोठं भाग्य आहे असं मला कधी कधी वाटतं, माया बोलत होती. आणि तू मीतची मदत घेणं म्हणजे त्याच्यावर ओझं टाकणं असं नाही आहे. मीतला तुझी काळजी आहे आणि तो तुझ्या सुखासाठी नेहमीच प्रयत्न करेल. तू त्याची बहीण आहेस आणि तुला त्याच्याकडून मदत घ्यायची गरज भासल्यास तो तुझा अधिकार आहे. हे काही लाजीरवाणं नाही, उलट तुला अभिमान वाटायला हवा, माया म्हणाली.
तू आजारी असताना मला फक्त एक गोष्ट जाणवते, तुला लवकर बरं करणं आणि तुझ्या चेहऱ्यावर परत हसू आणणं. मी आजवर जे काही कमवलं आहे ते फक्त माझ्या प्रियजनांसाठी आहे. जर तेच लोक आनंदी नसतील तर त्या संपत्तीचा उपयोग काय? मीत बोलला. भूमिका काही क्षण गप्प राहिली. भूमिकाच्या मनात माया बोलत असलेल्या प्रत्येक शब्दाचा परिणाम झाला. तिला जाणवलं की मीतवर अवलंबून राहणं हा एका बाजूने तिचा अधिकारच आहे, कारण तो फक्त तिचा आधार नाही तर तिच्या कुटुंबाचा प्रमुख आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण मीही स्वतःच्या स्वप्नांसाठी झगडत राहीन, स्वतःच्या पायावर उभी राहीन. मला वचन द्या की तुम्ही माझ्यावर नेहमी विश्वास ठेवाल. तिच्या मनातल्या ताणाला वाट मोकळी करून देत ती म्हणाली, मीत आणि माया, मला खरंच वाईट वाटतं की मी तुम्हाला सांगितलं नाही. पुढच्या वेळी असं नाही होणार, वचन देते. भूमिका पुढे बोलली, तुमचं हे प्रेम खूप मौल्यवान आहे. आता मी पुन्हा नव्या जोमाने स्वतःची काळजी घेईन आणि तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. भूमिका हलकं हसली आणि म्हणाली, नेहमीच. मीत आणि माया एकत्र म्हणाले. काही सेकंद ICUमध्ये शांतता पसरली. कुणी काही बोललं नाही. मीत आणि माया भूमिकाकडे पाहत होते. माया अधूनमधून तिच्या हाताला स्पर्श करत होती. तिच्या डोळ्यात चिंता स्पष्ट दिसत होती. इतक्यात डॉक्टर ICUमध्ये आले. त्यांनी भूमिकाची पुन्हा एकदा तपासणी केली. डॉक्टर, आता तिची प्रकृती कशी आहे आणि आता तिची काळजी घेण्यासाठी आम्ही काय करू शकतो? मीतने डॉक्टरांना विचारलं. भूमिकाजीची तब्येत आता स्थिर आहे, पण त्या अजूनही खूप कमजोर आहेत. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे त्यांची तब्येत लवकर सुधारावी यासाठी महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आहारावर लक्ष द्या. पोषणमूल्य असलेले पदार्थ खाऊ द्या. बाकी झोप पुरेशी घेणं आणि कुठल्याही गोष्टीचा ताण न घेणं खूप गरजेचं आहे. आणि वेळच्या वेळी औषधं आणि तपासण्या करत राहणं हे पण तितकंच गरजेचं आहे.
डॉक्टर म्हणाले. बाकी आता तुम्हालाच त्यांच्या आरोग्यासाठी कठोर व्हावं लागेल, कारण आत्तापर्यंत तरी त्यांनी स्वतःच्या शरीराच्या गरजा दुर्लक्षित केल्या आहेत आणि तेच बदलायला हवं आहे. डॉक्टर, आम्ही तिला योग्य आहार, वेळेवर औषधं आणि विश्रांती देण्याची पूर्ण खबरदारी घेऊ. आम्ही तिच्या पाठीशी आहोत, माया म्हणाली. डॉक्टर ICUच्या बाहेर पडले. उद्यापासून तुला डॉक्टरांनी जे सांगितलं आहे तो आहार देणं ही माझी जबाबदारी. मी दादूसाठी बनवतेच, तर तुझ्यासाठी देखील बनवत जाईन. तुला तर माहितीच आहे की मला जेवण बनवायला किती आवडतं आणि आपल्या माणसांसाठी जेवण बनवणं म्हणजे माझ्यासाठी खूप समाधानाची गोष्ट आहे, माया बोलली. मी देखील भूमिकाच्या बेडजवळ बसला. तुला आता यापुढे असं काही करायचं नाही. तुझं आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेव आणि इथून पुढे डॉक्टरांनी आत्ता जे सांगितलं सगळं अगदी तसंच करायचं. मीतने भूमिकाचा हात हातात घेतला आणि म्हणाला. त्या तिघांनी त्या संध्याकाळी एकमेकांना वचन दिलं. भूमिकाच्या आरोग्याची काळजी घेणं ही सगळ्यांचीच जबाबदारी असेल. भूमिकाच्या डोळ्यात कृतज्ञतेचे भाव होते. तिला माहीत होतं की तिच्या कुटुंबाची सावली तिच्या सोबत आहे. भूमिकाच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू दिसलं आणि त्या क्षणी कुटुंबाचं खरं बंधन काय असतं हे सर्वांनी अनुभवलं. त्या दिवशी त्यांच्या नात्यांमधील विश्वास आणखी दृढ झाला. भूमिकाला आता हे स्पष्टपणे जाणवलं की मीत आणि माया तिच्यासाठी फक्त नातेवाईक नाहीत, तर तिच्या आयुष्यातले आधारस्तंभ आहेत. तिने ठामपणे ठरवलं की ती आता स्वतःच्या आरोग्याची काळजी घेईल आणि त्यांच्या प्रेमाला तडा जाऊ देणार नाही.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.